कुपवाड गावठांमधील स्टँड लगत असलेल्या मोडकळी सारेल्या पुरुषांच्या सार्वजनिक मुतारीची झालेली दुरावस्था व अस्वच्छता व दुर्गंधी यासाठी आज सदर मुतारीचे जागतिक दर्जाची मुतारी सौजन्य सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका असे नामकरण हार करण्यात येऊन महापालिकेचा निषेध करण्यात आला मुख्य गावठाण कुपवाडमधल्या परिसरात एकमेव पुरुषांच्यासाठी सार्वजनिक मुतारी आहे येणाऱ्या महिलांच्यासाठी तर सोयच नाही भाजी विक्रेते दुकानदार नागरिक ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी एकमेव असणाऱ्या सार्वजनिक मुतारीची अवस्था खूप बिकट आहे दरवाजेच नाहीत त्याचे फायबर बोट आहे सदर दुर्गंधी असलेल्या मुतारीमध्ये नीट उभारताही येत नाही याबद्दल महानगरपालिका प्रशासनास वारंवार कल्पना दिलेली आहे तरी यांना जाग येत नाही जाणीव होत नाही पावडर मारण्यापलीकडे यांचे काहीच काम नाही तर महापालिका प्रशासनास जाग यावी यासाठी निषेध म्हणून आज सदर मुतारीस कुपवाडमधील जागतिक दर्जाची मुतारी सौजन्य सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका असे हार घालून नामकरण करण्यात आले मोजेळीत झालेली एकमेव कुपवाडमधील मुथारी म्हणजे बसस्टँडजवळची मुथारी ही मध्यवर्ती ठिकाणी सर्व व्यापाऱ्यांच्या व उद्योजकांच्या भाजीवाल्यांच्या या सोयीची मुतारी असताना महापालिका दुर्लक्ष करत आहेत त्यांना वारंवार फोन करून प्रत्यक्ष भेटून ह्या मुथारीची अवस्था दाखवली तरी ते सोयीस्कर कानाडोळा करत आहेत तर आज आम्ही निषेध म्हणून आम्ही आदर्श मुथारी म्हणून हा हार घालून आम्ही आज निषेध नोंदवला आहे महापालिकेचा गुरुवार अन्याय काय असतो ही आता या मुतामध्ये असेल कुपवाड रस्ता असू दे गटार असू दे आता ही वेळ आली मुतारीची कुपवाडमधली एकमेव मुतारी ती त्याची पण अवस्था अशी की तर माणसाने शौचालयासाठी जायच कुठं हा प्रश्न पडलेला आहे आता स उपस्थित सर्व व्यापारी असतील हे असतील नागरिक असतील सर्वांनी बरेच वेळा प्रभाग समिती तीन असेल आयुक्त असतील माझ्या आयुक्त नवीन आयुक्तांना भेटलेलं नाही मी जुने आयुक्त असतील अतिरिक्त आयुक्त असतील सर्वांना ह्या गोष्टीची कल्पना देऊन सुद्धा कुपवाडमधील मुतारीची अवस्था ही आहे त्यामुळे कुपवाडमधील व्यापारी घेऊन आम्ही ही कुपवाडमधील आदर्श मुतारी म्हणून यांना हार अर्पित केलेला आहे आणि याचं सौजन्य सगळं जर असेल याचं सगळं करते धरते असेल तर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आहे